दमा, बालदमा, जुनाट सर्दी, खोकला, धुळीची ॲलर्जी, औषधांचा पंप असून सुद्धा दमा कमी न येणे, वारंवार शिंका येणे, नाकाचे हाड वाढणे यावरची खात्रीशीर औषधे उपलब्ध. तर मग आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेदला. 9175743454. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
टेंभूचे पाणी आले खरे, मात्र वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कोणत्या विभागाला पाणी कसे सोडले पाहिजे याचे नियोजन नसल्याने आजही बराच भाग वंचित राहत आहे. पाण्याचे नियोजन नसल्याने काही मोजक्याच शेतकऱ्यांना पाणी मिळत आहे. त्यामुळे शेतकरी संतप्त झाले आहेत. नेवरी वितरका सुरू झाल्यानंतर शेतकरी सुखावले होते, मात्र चुकीच्या धोरणांमुळे एका भागातच जास्त पाणी सोडले जात आहे तर दुसऱ्या भागास पाणी दिले जात नाही. त्यामुळे सर्व शेतकरी वर्गात नाराजी दिसून येत आहे. नेते पुढारी लोकसभा निवडणुकीत सध्या व्यस्त झाले आहेत, तर शेतकरी वाऱ्यावर पडले आहेत. ऐन उन्हाळ्यात शेतकऱ्यांना पाणी मिळत नसल्याने उत्पन्नाला मोठा फटका बसताना दिसत आहे. उन्हाचा वाढता तडाखा व त्यात लाखोंची सोसायटी आणि बँकांची घेतलेली कर्जे यामुळे शेतकरी पुरता कर्जबाजारी होऊ लागला आहे. दिवसेंदिवस ऊन वाढतच चालले आहे. खरं तर याच काळात पाणी पूर्ण क्षमतेने मिळणे अपेक्षित आहे, मात्र याच काळात पाणी दिले जात नाही. मग त्या योजनेचा नक्की फायदा तरी काय, असा प्रश्न शेतकऱ्यातून केला जात आहे. टेंभूच्या अधिकाऱ्यांनी सर्व भागात पाणी कसे पोहोचेल याचे काटेकोरपणे आणि व्यवस्थित नियोजन करणं गरजेचं आहे. याबाबत तात्काळ सर्व भागास पाणी कसे मिळेल याचं नियोजन करावे, अशी सध्या शेतकऱ्यातून मागणी केली जात आहे. Bureau report, 7 Star News, Vita.